नमस्कार, मी मिलिंद पोटे, निसर्गोपचार तज्ज्ञ, निसर्गयोग प्रतिष्ठान, Aarogyaseva, नाशिक. वर्षभर पिकणारं पण वर्षातून एकदाच विकलं जाणारं असं हे आपट्याचं झाड. दसऱ्याच्या दिवशी ह्या आपट्याच्या झाडाची च्या पानाची देवघेव केली जाते. तर ह्याच्या पाठीमागं कारण म्हणजे की एकमेकाचं आरोग्य अतिशय सोन्यासारखं ठणठणीत खणखणीत राहावं असं आयुर्वेदाच्या दृष्टीनं अपेक्षित आहे. तर असं हे अतिशय बहुगुणी आणि महाऔषधीमध्ये मोडणारं, सर्वाधिक आयुर्वेदाच्या दृष्टीनं दुर्लक्षित असणारं आपट्याचं झाड हे विश्वास आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून दसऱ्याच्या दिवशी एकमेकाला दिलं जाते. पण दुसऱ्याच दिवशी हे झाडाची पानं मात्र निर्माल्य म्हणून कचऱ्यामध्ये फेकली जातात. असं हे अतिशय बहुगुणी असं हे आपट्याचं झाड, ह्या झाडाची पानं जर बघितली तर अतिशय वृक्ष असतात आणि ह्या पानांच्यापासून रस निघत नाही. तर ह्या पानांचा आयुर्वेदाच्या दृष्टीने वापर करण्यासाठी की आपल्याला ही पानं वर्षभर वाळवून ठेवता येतात आणि वर्षभर कोणत्या ना कोणत्या आजारासाठी हा वृक्ष, ही आपट्याची पानं आपल्याला उपयोगी पडतात म्हणून पडतात. यासाठी आत्ताच्या ह्या दसऱ्याला एक आपण संकल्प करूया की ही जी दिली घेतलेली दुसऱ्याकडून किंवा आपल्याकडून मिळालेली आपट्याची पानं आहेत ह्याचा आपण साठा करून ठेवूया आणि त्याची पूड करून वर्षभर वापर करूया. वेगवेगळ्या आजारासाठी ही निश्चित रामबाण उपयोगी पडणारे आहेत. आता ह्या आपट्याच्या झाडाचे आयुर्वेदाच्या दृष्टीने जे जे काही उपाय आहेत ते आपण जाणून घेऊया. त्याच्यामध्ये अतिशय उपयुक्त ठरणारं रामबाण नंबर 1ला म्हणजे ज्यांना लघवीच्या जागी जळजळ होते, लघवी करताना जळजळ होते, लघवी थेंब थेंब होते किंवा मूत्रमार्गावरील ज्या ज्या समस्या आहेत ह्या समस्येवर ह्या झाडाच्या पानांची पावडर अतिशय रामबाण म्हणून काम करते. ही जी सुकलेली पानं आहेत त्याची पावडर करून घ्यायची आहे. 1 चमचा सकाळी थंड पाण्याबरोबर, नेहमीच्या पाण्याबरोबर आणि 1 चमचा सायंकाळी नेहमीच्या पाण्याबरोबर जेवणापूर्वी घ्यायची आहेत. मूत्रमार्गातील ही जळजळ आहे किंवा मूत्रमार्गाची जी कोणतीही समस्या असेल ती निश्चितपणे काहीच दिवसात सुटते. दुसरं म्हणजे ह्याच वृक्षाला अश्मांतक म्हणतात. अश्मांतक महावृक्ष हे यासाठी म्हटलं जाते की जो अश्मरी असते किंवा खडा, मूत्रखडा जो आहे, किडनी स्टोन, ह्या किडनी स्टोनचं बारीक खडे करून बाहेर काढण्याची अतिशय उत्तमरित्या त्याची बारीक पूड करून काढण्याचा गुणधर्म या वनस्पतीमध्ये आहेत. त्यासाठी दिवसातून एकदाच रात्रीच्या वेळी ह्या पानांची पावडर 1 चमचा 1 ग्लास पाण्याबरोबर घ्यायची आहे. निश्चितपणे मुतखडा केवढाही मोठा असू दे, त्याचे बारीक बारीक तुकडे होऊन निघतात किंवा तो कण कण होऊन बाहेर निघतो. तिसरा उपयोग म्हणजे की बऱ्याच जणांचे सांधे सुजतात किंवा सांध्यांच्यावर लाली चढते, शक्यतो मोठे सांधे, तर त्याच्यामध्ये ह्या पानांच्या पावडर 1 चमचा किंवा 2 चमचा तेवढ्याच पाण्यामध्ये घेऊन त्या जागी लेप करायचा आहे. सांध्यांची कोणतीही दुखणी असू देत, मोठे सांधे जकडलेले असू देत, त्याच्यापासून सुटका होते म्हणजे होते.
चौथा उपयोग म्हणजे शरीरावर किंवा चेहऱ्यावर जे जुनाट व्रण असतात, काहीतरी लागलेलं असतं किंवा पिंपल्स किंवा इतर कारणाने जे काळे वन पडलेले आहेत, हे काळे वनसुद्धा घालवण्याची ताकद या महावृक्षामध्ये आहे. याच्या पानाची पावडर एक चमचा घेऊन एक 10 मिनटं त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावायची आहे. 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या त्या त्वचेचा रंग बदललेला दिसून येतो व काहीच दिवसामध्ये ही त्वचा पूर्ववत होते. अनेक कामात येणारी अतिशय गुणकारी असा हा महावृक्ष आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीनं तितकाच दुर्लक्षित झालेला आहे. येणाऱ्या दसऱ्याला मात्र एक आपण निश्चित संकल्प करूया की ही जी आपट्याची पानं आहेत ही सोन्यासारखीच आहेत, ही सोन्यासारखीच जपायचं आहे म्हणून त्याला सोनं म्हटलेलं आहे. ही पानं वर्षभर आपण जपून ठेवायची आहेत, त्याची योग्य त्यावेळी पूड करायची आहे आणि गरजेला आपण ती वापरायची देखील आहे. वर सांगितलेले जेवढे जेवढे काही आजार आहेत त्यापेक्षा सुद्धा अनेक आजारावर ही गुणकारी आहे. मात्र निश्चित हा उपाय तुम्ही करून बघायचा आहे, इतरांना पण सांगायचा आहे. गरज पडल्यास वर्षभर ही पानं दुसऱ्याला पण द्यायची आहेत आणि गरज पडल्यास दुसऱ्याकडनं घ्यायचं आहे. म्हणजे हा दिवाळी दसरा एक दिवस न करता वर्षभर आपण साजरा करूया. आयुर्वेदाविषयी जी काय आवश्यक माहिती असते त्याविषयी रुची आणि गोडी उत्पन्न करून घेऊया. धन्यवाद.